नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. काय करायचं, शंभर पोराने गावबरोबर एकच असावा, वाघासारखा दिसावा आणि बापाचा नाव करणारा असावा आणि बँडच्या गाडीवरती नाचणारा नसावा. तर एक एक तुफानी पैलवान रे मित्रांनो, हजारो कुस्ती शौकीनाच्या हृदय असणावरती आरूढ असणारा ढाणे वाघ मान्य वस्ताद पहिला नवनाथ भाऊ यांचा पट्टा यांचा मुलगा राहुल पहलवान सडगाव यांचा आज वाढदिवस आहे मित्र. तर इन्फो युट्यूब चॅनल कडून श्रीराम देशमुख कडून कुस्ती शौकीन कडून कुस्ती वस्ताद मंडळी आणि सर्व कुस्तीवरती प्रेम करणारे यांच्याकडून राहुल पहलवानला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला राहुल पहलवान मोठा पहलवान म्हणून ओळखला जाणार आहे मित्रांनो. तर राहुल पहलवान एकेपेक्षा एक कडक आणि तुफानी कुस्त्या या वर्षी करत आहे मित्रांनो आणि येणाऱ्या दिवसामध्ये राहुल पहलवान एक मोठा पहलवान होईल मित्रांनो अशी अपेक्षा करतो. राहुल पहलवानच्या वाढदिवसाबद्दल खास व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला कनेक्ट करा खानदेश कुस्ती मैदानची व्हिडिओ बघण्यासाठी आणि येणाऱ्या दिवसामध्ये एकापेक्षा एक कडक आणि तुफानी कुस्ती आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व मित्रांचा निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.